नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
बुद्धिमत्ता, भारतात सगळ्यात जास्त बुद्धिमत्ता असलेला माणूस कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांनी समाजाला दिशा दिली. आज तरुण दिसतात, मुलं शाळेत जातात, मुली शाळेत जातात. याला केवळ बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपण रुजवलेले आहेत. महात्मा ज्योतिबा फुले, शाहू महाराज, त्यानंतर सगळेच लोक बाबासाहेबांना मानत होते. आजही त्यांना पर्याय नाही, पर्याय उभा राहू शकत नाही. बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अखंड हिंदुस्थानला जुलमी राजवटीतून, जुलमी जोखडातून बाहेर काढल्यानंतर जगावं कसं, वागावं कसं याचा आदर्श घालून देणारे, ज्यामुळे तुम्ही आम्ही आज मस्तीत पण शिस्तीत राहून स्वातंत्र्याचा उपभोग घेतोय, असा कायदा लिहिणारे, ज्यांची आज 134वी जयंती आपण साजरी करतोय, असे आपले सर्वांचे मार्गदर्शक, आदर्श, आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. फक्त क्षणभर विचार करा, बाबासाहेबांनी अगदी आयरिशच्या, इंग्लंडच्या तत्वांपासून तर अनेक देशांकडून खूप चांगले विचार गोळा करून, ज्ञान गोळा करून आपल्या सर्वांना एक आदर्श लोकशाही देण्याचा, एक उत्कृष्ट कायदा देण्याचा, मार्गदर्शन देण्याचा जो प्रयत्न केला आहे, ते नसतं तर आपलं काय असतं?
आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त आपण आज सर्व जमलेलो आहोत. बाबासाहेबांच्या विचारावर चालणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तेवढे जरी विचार घेऊन आपण चाललो तरी आपण खूप काही कमवण्यासारखं आहे. आज जे मला आज बोलायला चान्स दिला आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारावर बोलणं एवढा मोठा नाही मी, फक्त मी त्यांच्या विचारावर चालतोय. आज संविधान आपलं सर्व त्यांच्या लिखितातून आलेलं आहे. सर्व भारत देश त्यांचा आदर आहे. सर्व महाराष्ट्रात, भारतात आज खूप मोठ्या संख्येने जयंती साजरी होत आहे. मी आणि माझं कुटुंब, कोथिंबीरी कुटुंब यांच्यातर्फे आज सर्व भीम सैनिकांना माझ्याकडनं बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या अनेक अनेक शुभेच्छा.